नमस्कार, माझे नाव शुभ्रा अतुल खरात. नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का गणपती बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य का दाखवतात? कारण पूर्वीच्या काळी देवांतक आणि नरांतक असे दोन राक्षस होते. ते दोघे तपश्चर्या करून देवाने त्यांना शक्ती दिली. त्या शक्तीचा ते दुरुपयोग करत होते. आता बघा की रावणाचं हनन करण्यासाठी श्रीराम बाप्पाने जन्म घेतला, कंसाचं हनन करण्यासाठी श्रीकृष्ण बाप्पाने जन्म घेतला. कस तसंच कश्यप ऋषी आणि अदिती माता यांच्या पोटी गणपती बाप्पाने विनायक या नावाने जन्म घेतला. त्यांच्यामध्ये युद्ध होणार म्हणून त्यांनी वीस सैनिक घेतले. आता वीसच का? कारण पूर्वीच्या काळी दहा हाताची बोट, दहा पायाची बोट असे मिळून वीस. वीस अधिक एक एकवीस, वीस अधिक एक एकवीस. गणपती बाप्पा एकवीस मोदक नाही खात, बाप्पा एकच मोदक खातो. एका गणाला एक मोदक असे म्हणून एकवीस लाडू, एकवीस दुर्वा, एकवीस करंजा, एकवीस मोदक असे आपण अर्पण करतो. गणपतीला प्रिय असणारे गणपतीला एकवीस पत्री वाहने, एकवीस उकडीचे मोदक, एकवीस भाज्या या याला या नैवेद्याला आयुर्वेदाच्या दृष्टीने महत्वाचे असते. गणपतीला प्रिय असणाऱ्या या गोष्टी आरोग्यासाठी खूप महत्वाचे गुणधर्म आहेत. गणपतीला एक एकवीस भाज्यांमधून ज्या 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 भा ज्या ज्या भाज्यांमधून बारीक सारीक खनिज, सर्व प्रकारची जीवनसत्व, क्षार या भाज्यांमधून शरीराला मिळते. एकवीस वनस्पतीतील ज्या ज्या वनस्पती आपल्या शक्य आहे तेवढ्याच लावावे, जोपासाव्या आणि त्याचा वापर करावा. किमान तुळस, आघाडा, दुर्वा, बेल, मधुमालती, डाळिंब हे दारात असायला हव्यात. आहारात खोबऱ्याचा वाढण हे पुढे होणारा ऑक्टोबर हीट आणि पुढे होणाऱ्या पित्ताचा त्रास दृष्टिकोनातून खूप महत्वाचा असतो. यासाठी हे उकडीचे मोदक. धन्यवाद.